नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आणि आता माझी तयारी पुण्याला जायची चालू झाली. आज संध्याकाळीच आम्ही पुण्यासाठी निघणार होतो. तुम्ही म्हणाल संक्रांती दोन दिवसावर आहे आणि मी निघाली. आयुषला सुट्टी नाही आहे, ऑलरेडी दोन दिवस शाळा बुडली होती याच्या आधी आणि टीचर आता कन्व्हिन्स नाही होणार, त्यामुळे आम्ही निघालो आहे. कारण उद्या शाळा ॲट एनी कॉस्ट आयुष स्कूलमध्ये पाहिजे टीचरांनी सांगितलं होतं, त्यामुळे आज संध्याकाळीच आम्ही निघतोय. आणि म्हणूनच आम्ही दोघी भाजी न्यायला आलोय, आत्या मागून येणार होत्या. आता जी ही जी कोथिंबीर दिसते ना ती घरी खाण्यासाठी लावली होती, पण कोथिंबीर जास्त झाली त्याच्यामुळे आता ह्या कोथिंबीरीला धने यायला लागलेत. आता धनेच होऊ द्यायचे ह्याचे, त्याच्यामुळे जी कोवळी कोवळी कोथिंबीर आहे ना तेवढी उपसून घेतली आम्ही.
एवढे उपसले.
आता इथे ही मेथीची भाजी आहे आणि ह्याला शेंगा लागायला लागलेत, म्हणजे ह्याच्या मेथ्या पण तयार होतील आपल्या घरच्या घरी. पण आता जी कोळी कोळीवरचे शेंडे शेंडे आहेत ना तेवढे खोडून घेतलेत. मागच्या वेळी व्हिडिओत ताईने एका कमेंट केली होती की ही भाजी खोडून घे म्हणून. खरं तर ही भाजी संपवायची होती म्हणून आम्ही त्या दिवशी उपसून नेली होती, पण आता थोडी थोडी जी कोळी कोळी पाण्यात ना तेवढी खोडून घेतलीत मी. म्हणजे आम्ही दोघींनी पण खोडली ही भाजी सगळी, जेवढी आम्हाला लागायची तेवढी घेतली. आता बाकीच्या शेंगा येतील त्याला आणि मेथ्या घरच्याच तयार होतील. आता ताईचं माझं चालू होतं भाजी खोडायचं, तोपर्यंत आत्या आल्या होत्या. आत्याने ऑलरेडी सकाळी ना हरभऱ्याची भाजी खोडून आणली होती. आमच्या दोघींचा स्वयंपाक चालू होता तेव्हा आत्या मळ्यात आल्या होत्या आणि त्यांनी मला नेण्यासाठी म्हणून हरभऱ्याची भाजी खोडली होती.
कोण ते आम्ही आम्हाला पण पाठवून द्या आत्या म्हणते पुण्याला.
आता इथं भाजी खोडताना आहो मात्र शूट घेत होते, त्यावेळेस आत्या म्हणत होत्या कोण बघते बरं आमच्याकडे. मग यांचं शूट चालू होतं ना, शूट घेताना त्यांचे अँगल चेक करायचे चालू होते म्हणून ताई आम्ही खूप हसत होतो त्यांना. आणि इथलं सगळं शूट आहोने घेतलं होतं. बॅक कॅमेरा असतात, कॅमेरासमोर कधी येत नाहीत ते जास्त, पण शूट घ्यायला पण खूप मेहनत लागते आणि ते काही कॅमेरासमोर येत नाहीत, त्यांना जबरदस्ती कधी कधी घ्यावं लागतं कॅमेरामध्ये.
कापली गव्हाच
गड्डा असेल का, लसूण असेल का खाली?
आता ना पातळ आहे ते होते मोठं.
हा.
घेऊ कधी बघ ते. आता असं झालं मला ऑप्शन. ती टप्प नाही घेताय का? राहू दे. हा, आणतो आम्ही.
आता इथं चिक्कू काढायचं चालू आहे. बाकीची सगळी भाजीपाला तर झालंय, चिक्कू काढतोय. तसं मला चिक्कू फारसं समजत नाही बरं का आलेले, पण म्हणजे चिक्कू कसे कुठले पण बघून तोडून जमत नाही. म्हणजे एक शेड यावा लागतो तो चिक्कूला आणि तोच चिक्कू चांगला पिकतो आणि गोड पण लागतो. मग मी जरा माझं थोडं कन्फ्युजन असतं त्याच्यामध्ये. जसं सीताफळ कॉन्फिडंटली समजतं ना तसं चिक्कूचं नाही समजत, तसं ताईला चांगलं समजतं चिक्कूचं.
पोरीने देवापाशी बसलेलं ते खाल्ली.
आणि तिकडं मळ्यात आता मातीमध्ये भाजी काढली, लसूण काढला, सगळ्यामुळे हात तर एवढे घाण झाले होते आणि चिक्कूचे सगळे रुचिक हातावरती, बोटावरती, नखावरती गेलेले होते, त्यामुळे हात काळवंडल्यासारखे झाले होते.
पिकला मागच्या वेळी बघितलं. हा, म्हणून तर म्हणतात.
कुठलं फुटतंय? आता चिक्कू काढता काढताना हा एक चिक्कू सापडला जो थोडासा पिकायला आला होता, म्हणजे उद्या चांगला पिकला असता, तरी पण आज फोडला होता, झाडाला पिकला होता, त्यामुळे खूप गोड होता हा.
व्हिडिओसाठी रोज खायला होतं, फुगून फुटायचं.
काय गोड आहे पण
मग अशा पेक्षा गोड आहे. तुम्हाला जरा अहो खरंच खावा.
खरं गोड आहे.
आता शेवग्याच्या शेंगाला फार काही शेंगा नव्हत्या, दोन चार शेंगा सापडल्या भाजीपुरत्या, तर इथं माझ्यासाठी तेवढ्या भरपूर आहेत. एक दोन एक तर भाजी होती आरामात, तर त्या चार शेंगा तेवढ्या गोळा करून घेतल्या. तोपर्यंत ताई आवळं काढायला लागली होती. येता येता नारळ पडला होता झाडाचा, तर तो पण गोळा करून घेऊन आले घरी. आता जसा सांगोलमध्ये मोन्या होता ना तसा इथं आमचा राजा आहे बरं का. राजा खूप दिवसापासून आहे आमच्याकडे.
आता इथं बघू शकता ताईचं टॅलेंट, ताईला झाडावर चढायला येते, <laughs> झाडावर चढून आवळी काढायची चालू आहेत. खाली आवळे पडले ना जरा मार लागलेला असतो आणि ते लवकर खराब होतात, म्हणून ती झाडावर चढून काढत होती आवळी.
कटरा नाही पाहिजे ते.
तिकडे चोर पण नाही, इथे एवढा मेहनतीनं वर चढलाय.
नाही नाही, असू दे.
चोर चोर.
हा. खाल्लं घेऊन आले असते. बर थांब देते.
आता इथं पिशवीमध्ये की पिशवीला किंवा हाताला सगळं आमचं चिक चिक्कूचा रुचिक लागलाय ताईचा, माझ्या दोघींच्या हाताला लागलाय.
लहान लेकराला सांगता काळा लिपस्टिक लागले म्हणून.
आता इथं आरव दादा पाठी घेऊन चाललाय. आज आम्हाला बांगड्या भरायला ना आमच्या शेजारच्या भाभी येणार होत्या, तर मी जाणार होते म्हणून भाभींना आवर्जून बोलवलं होतं आजच या.
बघ इकडे व्हिडिओ कडे बघत.
आणि आत्यांच्या साईजच्या काय बांगड्या नव्हत्या म्हणून मी आणि ताईनं दोघींनीच घालून घेतल्या बांगड्या. आत्यांना बांगड्या घालायला त्या उद्या परत येणार होत्या.
जात नाही ना ती? तीच मोठी झाली.
नाही, बारकी बांगडी झाली होती, फिरती ना बांगडी.
हा.
मिक्स झाली ते बांगड्या हो सगळ्या. घालून राहिले बरं का. उद्याच येणार होती पण त्यात आहे ते की त्यातनं ती मिक्स.
खायच्यात आहे का?
हा, बरोबर तोल आहे आहे ते गेले त्या. हे असले आणले त्या चोड पडले. हे आत घातला आणि हात आधी ना त्याच्यामुळं.
थोडी थोडी. ही सगळं चौकोनी दिसलं बघ आता.
बरोबर. हा, मिक्स झाले.
ह्या हिरव्या दिसते त्या, काळपट नाही दिसत.
रेशमी येते त्या. ही घालत नाही ती आता गळ्यात पण ती अं,
तसं आमच्या इकडे ना संक्रांत आली म्हणल्यानंतर चुड्या आणि पाटल्या तर आवर्जून घालतात. तर इथं आता आमची त्याचीच तयारी चालू होती. ताईनं बाहेरनं कोळसा आणला होता, फुलतोय का बघत होती, कारण आम्हाला चुडा आणि पाटल्या घालायच्या होत्या. असा काही फुलला नव्हता, शेवटी गॅसवरती कोळसा फुलवून घेतला.
लागते.
आणि जेव्हा भाभी
खुल्लं आहे आता.
धरा तसं चिमटा द्या का.
ताईला चुडा घालत होत्या ना तेव्हा तिला खूप भीती वाटत होती खरं, म्हणजे तिला वाटायचं चटका बसेल किंवा भाजेल म्हणून. आणि मला पण खरं तसं वाटायचं, चुकून नजर चुकली तर तो कोळसा हाताला लागायचा, चटका बिटका बसेल असं वाटत होतं.
पहिल्यांदाच चिटकली तर चिटकतो, नाही तर परत लई अपदा करते.
पण मी काय म्हणली नाही तिला, पण ताई लई घाबरत होती.
हा, येते का धरा? बघा ना, निष्ठ बिष्ट आहेत.
नाही, तुम्हाला नाही चटका बसवत.
हम्म.
नाही चटका बसवत, जरा गरम लागणार आहे नॉर्मल.
बसतंय का? का काढून दुसरा घालाव मग? आत्तींना दुसरा आणायला आलं असतं है की नाही? हम्म.
मी काय आयु आयु केलं नाही, पळलं तरी गवसायचं म्हटलं.
त्यामुळे बसला लगेच.
हा, मग काय घालते.
हा, घालायची घालायची.
इथं भाभींनी ताईवर पहिला ट्राय केला होता आणि ताई घाबरत होती बरं का. आणि मी म्हटलं आता तरी एक एकदम स्तब्ध राहायचं, भाभी पॅनिक होईल, पुन्हा चटका बिटका बसेल म्हणून.
परफेक्टच बसला.
मग काय, मला करून प्रॅक्टिस झाली तुमच्या आता.
तुझ्यावर ट्रायल झाला.
माझा ट्रायल झाला.
तुमच्यावर ट्रायल झाला.
हा,
खाली करा हात. असं असं करा उलटा.
उलटा उलटा. हा,
हा, म्हणजे तुम्हाला चटका बसायला.
झाली काय कॅप्चर?
दातावर दात दाबून असं कळ मारायची.
असं मला वाटलं दात तुटतो बिटतो काय कोण असतो.
एक लेस साईज झाला रे.
दीपदाजी म्हटलं तसं कर एकदाच.
आता एक बांगडी ताईची वाकडी बसली होती, त्यामुळं परत एकदा भाभी परत करत होत्या, ताईला परत बसवत होत्या दुसरी बांगडी. भाभीने बांगडी कट करून वितळवली ना गॅसवरती आणि चिटकावायच्या टायमाला ना ताई थोडी पॅनिक व्हायची, ताईला वाटायचं चटका बसेल आणि त्यामुळे भाभी अजून पॅनिक व्हायच्या, त्यामुळे ती बांगडीच व्यवस्थित बसत नव्हती. आता हा विस्तू घेऊन भाभी त्या बांगडीला लावत होत्या, चुकून हा विस्तू पडला हातावर तर चटका बसायचा. आणि इथं भाभी म्हणत होते की ही प्रेग्नेंट आहे ना म्हणून हिला काय मी चटका बसवला नाही, व्यवस्थित बांगड्या बसवल्या. तर ताईला एकदा दोनदा चटका जोरात बसला होता, त्यात ती बांगडी पण व्यवस्थित बसत नव्हती. आता परत ताईला चुडा घालायचं चालू होता. आत्यांसाठी चुडा आणि बांगड्या भाभी उद्या घेऊन येणार होत्या, त्यामुळे आत्या उद्या भरणार होत्या. फक्त मी जाणार आहे म्हणून धावपळीनं भाभीला बोलवलं होतं, नाहीतर सगळ्यांनी तिघींनी उद्याच भरला असता. आणि आज संध्याकाळी परत मी पुण्याला शिफ्ट होणार आहे. सॉरी, पुण्यासाठी आम्ही बॅगा भरलेत आणि आता संध्याकाळीच आम्ही निघतोय पुण्याला. आणि जाता जाता भाभीला हळदी कुंकू लावलं, कारण तिन्ही सांजेची वेळ होती.
रिक्षात गळ्याला.
हम्म, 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 हम्म.
येऊ.
होय होय, एक मिनिट.
आणि आता आम्ही आमच्या दोघींचे तर झाले होते बांगड्या आणि चुडे घालून, आत्यांचं राहिले जसं मी म्हणलं तसं आत्या उद्या घालतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.